भोकरमध्ये सुरू असलेले क्रिकेटचे खुले सामने या प्रसंगी भोकर अर्धापूरचे नवनिर्वाचित आमदार श्रेजया चव्हाण हे उपस्थित होत्या. या सामन्याचा नाणेफेक अ, श्रेजया चव्हाण यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी युवराज्य न्यूज चॅनलशी व क्रिकेट प्रेमींशी बोलताना श्रेजया चव्हाण, भोकरच्या नवनिर्वाचित आमदार.
अतिशय सुंदर हा असा कार्यक्रम इकडे आयोजित केलेला आहे. अतिशय छान वाटतं की जेव्हा स्पोर्ट्स म्हणून सगळे येतात, जवळ येतात. क्रिकेटला आपल्या देशात धर्मच मानलं जातं, तर अतिशय सुंदर इथे स्पोर्ट्समॅन स्पिरिट सुद्धा दिसते. उदगीरची टीम आहे, भोकरची टीम आहे, दोघांच्या टीमला मी खूप शुभेच्छा देते.
All the best, best sports person win.
Madam, काही एकंदरीत तुम्ही या दोघांना काही प्रतिक्रिया देणार का की खेळाबद्दल, आजच्या सामन्याबद्दल?
स्पोर्ट्समॅनशिप असते, त्या दोघांनी चांगला खेळणारच नक्की. इथपर्यंत सेमीफायनल्सला पोहोचले ते दोघं, तर नक्की मला वाटतं बेस्ट टीम जिंकेल. त्यांनी त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा भेटते, युवांकडनं आम्हाला प्रेरणा भेटते आणि त्यांना खेळायसाठी जे काय लागत असेल आम्ही नक्की प्रयत्न करू.
Thank you madam, Yuvarajya news चॅनलशी बोलल्याबद्दल.